दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
तुळजाभवानी मंदिर संस्थानाकडून 12 पुजाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. देऊले कवायत या कायद्यानुसार तुळजाभवानी मंदिरातील 12 पुजाऱ्यांवर प्रवेश बंदीची कारवाई करण्यात आली आहे. तुळजाभवानी मंदिरामध्ये निजामाच्या काळापासून देऊले कवायत या कायद्यानुसार कारवाई केली जाते. विशेष म्हणजे काही महिन्यापूर्वी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांना देखील याच कायद्याच्या आधारावरून पुजाऱ्यांनी मंदिर गाभाऱ्यात जाण्यापासून रोखलं. त्यावेळी देखील या कायद्याची चर्चा झाली. यानंतर आता 12 पुजाऱ्यांवर प्रवेश बंदीची कारवाई करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. या कारवाईमागे काही महत्वाची कारणं आहेत. तुळजाभवानी मंदिर संस्थांकडून गेल्या 6 महिन्यामध्ये अनेक पुजाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. मंदिराच्या कायदा सुव्यवस्थेला अडथळा निर्माण करणं, शिस्तभंग करणं, अशोभनीय वर्तनासह इतर चुकीच्या वर्तणुकीविरोधात या कायद्यानुसार कारवाई करण्यात येते आहे. मिळालेल्या माहितीनुसार तुळजाभवानी मंदिर संस्थांकडून गेल्या 6 महिन्यात अनेक प्रवाशांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. या नोटिशीनुसार मंदिर प्रशासनाकडून संबंधित पुजाऱ्यांची बाजू जाणून घेतली. यामध्ये पुजाऱ्यांची चूक आढळल्यास त्यांच्यावर प्रवेश बंदीची कारवाई करण्यात आली. आतापर्यंत अशा 12 पुजाऱ्यांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.